खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार प्रकाश सोळंके, आमदार विश्वजित कदम, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे हे 5 आमदार खासदार असे आहेत की ज्यांचे आभार मानलेच पाहिजे. या व्यतिरिक्त सुद्धा अनेक आमदारांनी, अनेक खासदारांनी जो आहे तो मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला, ज्यामध्ये खासदार संजय जाधव आहेत, आमदार विलास भुमरे आहेत, आमदार अभिजित पाटील आहेत, आमदार कैलास पाटील आहेत, आमदार संग्राम जगताप आहेत, आमदार सुनील शेळके आहेत, आमदार अमोल खताळ आहेत. ठाकरे गटाचे कालच विरोधी पक्षनेते राहिलेले अंबादास दानवे यांनीही मनोज जरांगे यांची भेट घेतलेली आहे. सगळ्यांचे आभार मानले पाहिजे, पण विशेष आभार या 5 आमदारांचे मानले पाहिजे. ओमराजे निंबाळकर यांनी धाराशिवमधून ऑन रेकॉर्ड 17,000 गाड्या मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठवल्या. ऑफ रेकॉर्ड 20,000च्या आसपास मराठे जे आहेत ते धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर यांच्या नेतृत्वात मुंबईमध्ये दाखल झाले. संदीप क्षीरसागर यांनी आता कुठल्याही प्रकारची तडजोड न करता सर्वात अगोदर मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची भेट घेतली. अंतरवाली सराटीतून निघतानाच संदीप क्षीरसागर अंतरवालीमध्ये दाखल झाले होते. त्यानंतर मनोज जरांगेंचं ज्या ठिकाणी उपोषण सुरू आहे त्या उपोषण स्थळी जाऊन संदीप क्षीरसागर यांनी भेट घेतली. एवढंच नाही तर बीडमधून जे जे काही कार्यकर्ते गेलेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अन्न, धान्य, पाण्याची व्यवस्था संदीप क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांमार्फत होत असल्याची माहिती मिळते. 3 नंबरचं नाव येतं आमदारांमध्ये ते म्हणजे प्रकाश सोळंके. प्रकाश सोळंके यांच्या घरावरती मागच्या वेळी हल्ला झाला होता, दगडफेक झाली होती. सरकारमध्ये राहून सरकार विरोधी भूमिका किंवा सरकार ज्या भूमिकेमुळे अडचणीत येऊ शकतं अशा भूमिकेवर स्टँड घेण्यासाठी खरोखर जिगर लागतं आणि ते जिगर प्रकाश सोळंके यांनी दाखवलंय. अजित पवार गटाचे आमदार असणाऱ्या प्रकाश सोळंके यांनी सरकारची भूमिका काय आहे हे विचारात न घेता सर्वात अगोदर मराठा समाजाची भूमिका काय आहे यावर स्टँड घेऊन मराठा समाजाच्या मागणीला पाठिंबा दिला. शिवाय सरकारनं आता यावर ठाम भूमिका घेतली पाहिजे असा घरचा आहेर सुद्धा सरकारला दिला. प्रकाश सोळंके यांनी संदीप क्षीरसागर यांच्यासोबत जाऊन पहिल्याच दिवशी मनोज जरांगे यांच्या आंदोलनस्थळी भेट दिली. मुंबईमध्ये ते दाखल झाले. शिवाय जे कार्यकर्ते मुंबईमध्ये गेलेले आहेत त्यांना सुद्धा ज्या काही सुखसुविधा लागणार आहेत, किमान पाण्याची वगैरे जी व्यवस्था करायची आहे ती सुद्धा त्यांच्यामार्फत सुरू असल्याची माहिती मिळते. यानंतर बीडमधीलच पुढचं नाव येतं ते म्हणजे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे. मराठवाड्यामध्ये बीड असेल, जालना असेल, या दोन्हीही जिल्ह्यांना आणि जिल्ह्यातील प्रत्येक आमदारांना मनोज जरांगे यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. कारण जरांगेंचा फॅक्टर जर सर्वात जास्त कुठे चालला असेल तर तो मराठवाड्यामध्ये चालला. एकंदरीत जर याच गोष्टींचा जर विचार करायचा जर ठरला तर बजरंग बाप्पा सोनवणे यांचा सुद्धा एक व्हिडिओ फोटो व्हायरल झाला. पांढरी पॅन्ट चिखलामध्ये भिजलेली, चिखल लागलेला मात्र तसाचा तसा हा खासदार असलेला व्यक्ती मनोज जरांगेंच्या भेटीसाठी पोहोचले. बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सर्वात अगोदर मराठा समाजाला हात जोडले. चेहऱ्याचे हावभाव एकदम केविलवाणे होते आणि एक समाजाप्रती कुठल्याही प्रकारचा मनात स्वार्थ न ठेवता समाजासाठी आणि मनोज जरांगेंच्या आंदोलनासाठी त्यांच्या शब्दाखातर तिथपर्यंत पोहोचलेल्या खासदारांमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांचा समावेश होतोच होतो. सुरुवातीपासून मनोज जरांगेंची जी जी मागणी असेल त्यासाठी बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सगळ्यात आधी पाठिंबा दर्शवला. अजूनही शरद पवारांनी खुली भूमिका दर्शविलेली नाहीये किंवा शरद पवारांच्या पक्षात असलेल्या मराठा आमदारांनी खुला स्टँड घेतलेला नाहीये. मात्र सुरुवात किंवा पक्षाचं नेतृत्व काय म्हणतंय याच्याशी घेणं देणं न ठेवता बजरंग सोनवणे यांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाला सर्वात अगोदर पाठिंबा दिला. आत्ताच्या घडीला आमदार खासदारांचा पाठिंबा गरजेचा आहे. फक्त पाठिंबाच नाही तर जे जे सरकारवरती दबाव वाढवता येईल, सरकारला निवेदन देता येईल, सरकारकडे विनंती करता येईल, या सगळ्या गोष्टी आमदार आणि खासदारांच्या माध्यमातच होऊ शकतात. कारण सरकारला हे सांगणं गरजेचं आहे किमान पुढाऱ्यांच्या बाबतीत की आमच्या मतदारसंघात मराठा वोट बँक किती आणि याचे परिणाम काय होऊ शकतात. पाचवं नाव समोर येतं ते म्हणजे सांगलीचे आमदार विश्वजित कदम यांचं. विश्वजित कदम हे मेन टाइमलाईनमध्ये कुठेच नाहीयेत, मात्र काल त्यांच्या मतदारसंघातील असणाऱ्या लोकांनी जी काही कथित आणि सत्य कहाणी सांगितली त्याबाबत खरोखर विश्वजित कदम यांनाही सॅल्यूट केला पाहिजे. ज्यावेळी मराठा आंदोलक मुंबईमध्ये असताना त्यांना अन्न, पाणी, निवारा या तीनही गोष्टी मिळत नव्हत्या, त्यावेळी सांगलीतील या लोकांनी विश्वजित कदम यांच्याशी संपर्क साधला. आपल्याला कुठेतरी राहण्याची व्यवस्था होऊ द्या असं सांगितलं गेलं. त्यानंतर विश्वजित कदम यांनी आपल्या भारती विद्यापीठाची दारं खुले केली आणि तिथील लोक सांगतात की जवळजवळ 10 ते 20 हजार लोक ज्यावेळी अन्न, पाणी, निवारा या तीनही गोष्टी कुठे मिळत नव्हत्या त्यावेळी या भारती विद्यापीठाचे दारं विश्वजित कदम यांनी कुठलेही अट आणि शर्त न ठेवता खुले केले होती आणि त्यामुळे समाजासाठी, मराठा समाजासाठी उपयोगी पडलेला आमदार म्हणून विश्वजित कदम यांच्याकडे पाहिलं गेलं पाहिजे. सहाव्या महत्त्वाच्या आमदारांचा चेहरा म्हणजे विजयसिंह पंडित. विजयसिंह पंडित हे आमदार आहेत, मात्र आमदार असताना सुद्धा एका आंदोलकाची भूमिका त्यांनी घेतली. विजयसिंह पंडित हे अंतरवाली सराटी मनोज जरांगेंनी सोडण्या अगोदरच्या 8 दिवसांपासून ऍक्टिव्ह झालेले होते. लक्ष्मण हाके असो किंवा सदावर्ते असो किंवा मग सरकारलाच घरचा आहेर देणं असो, विजयसिंह पंडित यांनी मैदान सोडलेलं नाहीये आणि अजूनही ते सोडलेलं नाहीये. अजूनही लागेल ते आंदोलकांना मदत करण्याचं काम ते करतायत. मनोज जरांगेंच्या मागण्या सरकार दरबारी मांडतायत. एवढंच नाही तर राधाकृष्ण विखे पाटील यांची म्हणजे या सध्या जी मराठा आरक्षणासाठी उपसमिती नेमण्यात आलेली आहे त्याचे अध्यक्ष असणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटील यांची संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके आणि विजयसिंह पंडित यांनी भेट घेऊन काही निवेदनं दिलेली आहेत. विजयसिंह पंडित यांनी सुरुवातीपासून रस्त्यावर उतरून मराठा आरक्षणाची लढाई ते लढतायत. या आमदारांना सुद्धा विशेष आभार दिलेच पाहिजे, कारण मराठा समाजाची मतं घेऊन मराठ्यांच्या जीवावर आमदार झालेले अनेक आमदार असे आहेत की जे अजूनही कोपऱ्यातून बाहेर निघाले नाहीत आणि उघड पाठिंबाही दिलेला नाही.
आता ज्यांना प्रमाणपत्र मिळाले त्यांना कशातून मिळाले आरक्षण? ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्यांना कशातून मिळाले आरक्षण? नाही ना, मग आता मिळायला हो मान्यच आहे ना. आमची काही कोणाच्या विरोधात मागणी नाहीये. मी पक्षाचा प्रवक्ता नाही, मी आमदार आहे आणि माझी भूमिका समाजाच्या बाबतीत मध्ये जी काय आहे ती काय माझ्या पक्षाची भूमिका आहे असं मला म्हणता येणार नाही. मी वय सोय करण्यात आलेली आहे. मागचे 2 दिवस आपण पाहतोय अगदी बेहाल झालेले आहेत आंदोलकांचे. त्यांना कुठं पाण्याची व्यवस्था नव्हती, कुठं शौचालयाची व्यवस्था नव्हती, ते आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं. मी परवा जेव्हा एक दिवस आधी भेट दिली तेव्हा स्वतः चहल साहेबांना फोन करून सांगितलं होतं की प्रामुख्यानं पिण्याच्या पाण्याची आणि शौचालयाची निश्चितपणानं आंदोलकांची कुचंबना झाली, त्यात पाऊस आला आणि आणखीन प्रश्न गहन झाला.
या व्यतिरिक्त जर विचार केला तर पारनेरचे खासदार निलेश लंके यांनी आंदोलनस्थळी भेट दिलेली आहे. आंदोलकांसाठी काही मदत पुरवली की नाही याची माहिती आतापर्यंत आपल्याकडे आलेली नाहीये. नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी सुद्धा मनोज जरांगेंच्या आंदोलनस्थळी आंदोलकांना जी लागेल ती मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. अंबादास दानवे आणि अंबादास दानवेंचा पक्ष असणाऱ्या उद्धव ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत की मराठा आंदोलकांना लागेल ती मदत करा, सर्वतोपरी मदत जाऊ द्या. ज्या दिवशी पहिल्या दिवसाची ही गोष्ट आहे की ज्या दिवशी अन्न पाणी मराठा आंदोलकांना मिळत नव्हतं त्यावेळी याच शिवसेनेच्या माध्यमातून, ठाकरेंच्या शिवसेनेच्या माध्यमातून अनेक लोकांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. त्यामुळे हायलाईटला आणि टाईमलाईनवरती जरी दिसताना हे 5 आमदार दिसत असले तरी बाकीच्यांचा पाठिंबा आहे, पण या 5 आमदारांची जास्तीची ताकद जी आहे ती मराठा आंदोलकांमागे दिसून आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर असेल किंवा जालना असेल किंवा मग बीड असेल, मागच्या वेळी येथील आमदार आणि खासदारांनी थेट पाठिंबा न देऊन किंवा आपण अडचणीत यायला नको म्हणून जरा दबकी आणि छुपी भूमिका घेतली होती. त्याचे परिणाम काय झाले होते हे मागच्या वेळच्या निवडणुकांमध्ये या आमदार आणि खासदारांनाच माहिती आहे की किती शेकलं. यावरच आधारित आपला पुढचा व्हिडिओ असणार आहे. पण या 5 आमदारांव्यतिरिक्त आणखी असे कोणकोणते आमदार आहेत की ज्यांनी मराठा आंदोलकांना मदत, मी म्हणते पाठिंबा नाही, मदत केली, तुमच्या अन्नाची, पाण्याची, राहण्याची, जो काही असेल त्या गोष्टींसाठी कोणी सोय केली आहे त्याबाबत सांगा. याच आंदोलनामध्ये अशीही माहिती मिळाली की ज्या दिवशी पहिल्या दिवशी एका अज्ञात व्यक्तीने भर पावसामध्ये रात्रीच्या वेळी 20,000 रेनकोट वापरलेत. ना कुठे नाव आहे, ना गाव आहे, ना कुठे पत्ता आहे. त्या व्यक्तीचे सुद्धा आपण विशेष असे आभार मानलेच पाहिजे. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता? तुम्हाला तुमच्या आमदारांनी, मराठा आमदारांनी, मराठा खासदारांनी आंदोलनासाठी काय मदत केली याची माहिती कमेंट सेक्शनमध्ये द्यायची आहे. जय महाराष्ट्र.